नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. परतूर शहरात उत्साह व जल्लोषात साजरी झाली माता रमाई जयंती. परतूर शहरात माता रमाई आंबेडकर यांची एकशे सव्वीसवी जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात बुधवारी साजरी करण्यात आली. संध्याकाळी सहा वाजता मिरवणुकीची सुरुवात रेल्वे स्टेशन संविधान चौकातून उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश बुधवंत, पोलीस निरीक्षक पुंडके केंद्रेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. मिरवणुकीसाठी सजलेल्या रथामध्ये माता रमाई यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. ढोल ताशाच्या गजर व अर्जुन भाऊ पाडे पाडेवार मित्रमंडळ आयोजित विद्यार्थिनीचे लेझिम पथक मिरवणुकीचे विशेष आकर्षण होते. मिरवणुकीदरम्यान युवा नेते कपिल आकात, नितीन जेथलिया, प्रवीण सातोनकर, दया काटे, अखिल काजी, इम्रान कुरेशी, कदीर कुरेशी यांच्यासह अनेकांनी रमाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या मिरवणुकीत बौद्ध उपासक उपासिका यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. मिरवणुकीचा समारोप आंबेडकर नगरात संजना अर्जुन पाडेवार यांच्या हस्ते रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. सकाळी दहा वाजता सामाजिक कार्यकर्ते अर्जुन पाडेवार यांच्या हस्ते तहसील समोरील डॉक्टर आंबेडकर पुतळा जागेत ध्वजारोहण करण्यात आले होते. मिरवणूक यशस्वी पार पाडण्यासाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष स्वप्नील पहाडे सह सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. मिरवणुकीत पोलीस निरीक्षक सचिन पुंडगे यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता. Bureau report, Seva Sangram T V news, Laxmikant Raut, Partur.